नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. एखाद्याला डॉक्टर किंवा इंजिनियर होता आलं नाही म्हणजे त्याचं करिअर चांगलं नाही असं अजिबात नाही. कदाचित त्याला मार्क कमी असतील म्हणून त्याला ऍडमिशन मिळत असेल, परंतु त्याची गुणवत्ता अजिबात कमी नसते. अशा कमी गुणवंत असलेल्या, कमी गुणवंत म्हणण्यापेक्षा कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या वाट्या कुठल्या आहेत त्या विषयात आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी आनंद मापुसकर सर आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मी आता जसं म्हणाले की एखाद्या विद्यार्थ्याला कदाचित गुण कमी पडतील पण त्याची गुणवत्ता अजिबात कमी नसते, तर अशा विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या कुठल्या कुठल्या वाटा आहेत?
बरोबर. असं मला वाटतं करिअरच्या भरपूर वाटा आहेत. साधारणतः आपण विचार केला तर चाळीस टक्केपासून ते सत्तर टक्के ह्या बँडमध्ये खूप विद्यार्थी आहेत आणि प्रामुख्याने यांच्यासमोर प्रश्न असतो की बाबा मी आता कुठे जाऊ, म्हणजे बारावीला असतील असे विद्यार्थी किंवा दहावीला असतील असेही विद्यार्थी.
हो.
तर मला वाटतं की प्रामुख्याने यांनी थोडेसे ऑफबीट करिअर जे आहेत त्याचा पण विचार करायला हरकत नाही. म्हणजे अनेक छोटे छोटे डिप्लोमाज आहेत. म्हणजे उदाहरणार्थ बारावी सायन्सचा जर का आपण विचार केला तर बारावी सायन्सनंतर सरफेस कोटिंगचा डिप्लोमा आहे, त्याच्यासाठी सुद्धा सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस चालते, पण अनेक विद्यार्थ्यांना माहिती नसतं.
हो.
हॉटेल मॅनेजमेंटचे डिग्री आणि डिप्लोमा कोर्सेस हे अनेक उपलब्ध आहेत, त्याची पण मला वाटतं की या विद्यार्थ्यांनी माहिती घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे डेअरी टेक्नॉलॉजीचे काही कोर्सेस जे आहेत हे उपलब्ध आहेत. म्हणजे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजमध्ये केवळ डिग्री कोर्सेस नाही आहेत, तर त्याचबरोबर डिप्लोमा कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. मला वाटतं की अशासारखे असंख्य पर्याय जे आहेत आणि ह्या सगळ्या पर्यायांमधून चांगल्या प्रकारचं भवितव्य त्यांना पुढे आहे.
हो.
मला वाटतं की अशा प्रकारच्या असंख्य करिअरची माहिती जी आहे ही विद्यार्थ्यांनी घेणं आवश्यक आहे.
सर, ही एखाद्याला ही माहिती समजा डेअरी कोर्स आहे त्याच्या विषयात माहिती घ्यायची असेल त्याला डिटेल कुठे मिळू शकतं विद्यार्थ्याला?
बरं, आता साधारणतः आपण बघूया की टेक्निकलशी संबंधित जे जे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसची माहिती तुम्हाला D T E Maharashtra dot G O V dot in म्हणजे डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशनच्या वेबसाईटवर ही सगळी माहिती उपलब्ध होईल.
हो. हो.
त्यानंतर काही अभ्यासक्रम जे आहेत म्हणजे एम एस बी टी, आता Maharashtra state board of technical education म्हटल्यानंतर साधारणतः आपल्या डोळ्यासमोर होतं की दहावीनंतरचे डिप्लोमा.
हो, पॉलिटेक्निक.
आता हे दहावीनंतरचे डिप्लोमा तर आहेतच, पण एम एस बी टीच्या जर का आपण वेबसाईटवर गेलात, M S B T dot com नावाची वेबसाईट आहे त्यांची, तर त्याच्यावर आपल्याला लक्षात येईल की बारावीनंतर काही डिप्लोमा आहेत, त्याचबरोबरीने ग्रॅज्युएशन नंतरचे पण डिप्लोमा आहेत.
अच्छा.
म्हणजे समजा एखाद्याने जर का बी एस सी फिजिक्स केलं असेल, बी एस सी केमिस्ट्री केलेलं असेल, आणि आपण आज बघतो की साधारणतः मेडिकल क्षेत्रामध्ये की जे चांगल्या प्रकारचं डायग्नोसिस करायचं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट, मग पेट स्कॅन असेल किंवा मग एम आर आय असेल, ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या टेस्टचं ॲडमिनिस्ट्रेशन करणारे लागतात आणि हे ॲडमिनिस्ट्रेशन करणारे घडवणारे जे आहेत त्याचे कोर्सेस जे आहेत हे एम एस बी टीमध्ये उपलब्ध आहेत.
हो. हो.
म्हणजे मला वाटतं की एम एस बी टीमध्ये गेलात तर आपल्याला असंख्य डिप्लोमा कोर्सेस जे आहेत हे काही बारावीनंतर, काही तुम्हाला दहावीनंतरचेही आहेत आणि काही तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतरचे. म्हणजे वाईन टेक्नॉलॉजीचा अभ्यासक्रम जो आहे हा नाशिकमधल्या एका संस्थेत चालतो, तो एम एस बी टीशी संलग्न आहे.
हो.
ते असंख्य असे अभ्यासक्रम जे आहेत ते आहेत. त्यामुळे M S B T dot com ही वेबसाईट जर का बघितली तर आपल्याला ह्या टेक्निकल बोर्डाच्या वेबसाईटवरून सुद्धा असंख्य कोर्सेसची माहिती जी आहे ही आपल्याला घेता येईल.
साधारणतः या विद्यार्थी जे मध्यमवर्गीय असतात त्यांचा आर्थिक अडचण पण थोडीशी असते, तर अशा अशा कोर्सचं फी स्ट्रक्चर काय असतं, ते विद्यार्थ्यांना परवडतं का?
आणि ते नक्की विद्यार्थ्यांना परवडतं. खूप फी जशी इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा मेडिकल कॉलेजेसला जितकी फी असते तर वाटतं की तितक्या प्रकारची फी काही त्यांना नसते आणि त्यामुळे ती फी जी आहे ही कमी असते, खूप जास्त नसते, त्यामुळे ती त्यांना परवडू शकते.
हो.
किंवा आजकाल जर का आपण राष्ट्रीयकृत बँका म्हटलं तर त्यांच्यामधून सुद्धा एज्युकेशन लोन जे आहे हे तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं.
हो. हं.
म्हणजे काही जे कोर्सेस आहेत त्याला आपण मगाशी मागच्या आठवड्यात म्हटलं होतं की राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती जी आहे तर ती उपलब्ध आहे, त्यामुळे काही यांना ती उपलब्ध आहे.
हो.
काही यांना तर तुम्हाला डायरेक्ट ई बी सीच्या मार्फत ई बी सीच्या सवलतसुद्धा मिळू शकते, त्यामुळे ती सवलत आहे. आणि ज्ञाती किंवा काही जातींच्या आधारावर सुद्धा स्कॉलरशिप असतात, त्यातूनही विद्यार्थी हे पैसे जे आहेत हे शिक्षणासाठी उभे करू शकतात.
हो, बरोबर. एखादा विद्यार्थी अभ्यासात हुशार असतो पण त्याला एखादा छंद असतो, त्यात तो खूप चांगलं चित्र काढू शकतो किंवा एखादं चांगलं म्युझिक वाजवू शकतो. तर अशा विद्यार्थ्यांसाठी म्हणजे कदाचित मार्क्स कमी आहेत त्याला, पण त्याची बाकी इतर क्षेत्रामध्ये त्याचा छंद चांगला आहे, कौशल्य चांगले आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय करता येऊ शकतं?
बरोबर. नाही, बरोबर आहे. म्हणजे साधारणतः आपण बघतो की चाळीस टक्के ते सत्तर टक्के मार्क मिळालेले विद्यार्थी आहेत.
हो. हं.
आपल्याला लक्षात येतं की साधारणतः हा पुस्तकी शिक्षणामध्ये फार काही इंटरेस्टेड दिसत नाही आहे किंवा त्याच्यामध्ये त्याचा रस दिसत नाही आहे.
हो. हो. हं.
मग मला वाटतं की पालकांनी आणि स्वतः विद्यार्थ्यांनी सुद्धा मला वाटतं की याचा विचार केला पाहिजे की माझ्यामध्ये कुठल्या प्रकारचं कौशल्य आहे ह्याचा जरा मी शोध घेतला पाहिजे.
हो.
मग एखाद्या छंदातून सुद्धा चांगल्या प्रकारचं करिअर त्याला ग-, गवस घ-, म्हणजे तो त्याला मिळू शकतं.
करू शकतो.
म्हणजे मग बारावीनंतर आपण जर का विचार केला तर समजा संगीत या विषयामध्ये इंटरेस्ट आहे तर साऊंड रेकॉर्डिंग, मुंबई विद्यापीठामध्ये म्युझिक डिपार्टमेंटमध्ये एक साऊंड इंजिनिअरिंगचा एक चांगला अभ्यासक्रम आहे, साऊंड रेकॉर्डिंगचा अभ्यासक्रम आहे, तो आपण करू शकता.
हो. हं.
किंवा फिल्म इन्स्टिट्यूट जी पुण्याला आहे, ग्रॅज्युएशन नंतर तुमचं बरं का बारावीला फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स असेल तर त्याच्या आधारावर तुम्ही तिथे साऊंड इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम करू शकता.
हो.
रसेल पुकेटू पुकेटी जो आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड ज्यांनी जिंकलेला आहे साऊंड स्कोअरचं, तर मला वाटतं की त्यांनीसुद्धा तिथे शिक्षण घेतलेलं आहे, थोडंसं वेगळं आहे.
हो. हो.
त्यामुळे मला वाटतं की अशा प्रकारचे सुद्धा असंख्य कोर्सेस आहेत की ज्याच्यामधून आपल्याला आवड लक्षात येईल की माझी आवड ही आहे, मला छंद हा आहे, तर त्या छंदातून सुद्धा एखादा करिअर जे आहे हे आपल्याला घडवता येऊ शकेल.
हं. बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना मेडिकलला जायची इच्छा असते पण ते शक्य नसतं, आर्थिक अडचण असेल किंवा मार्क कमी असतील, तर अशा विद्यार्थ्यांना पॅरामेडिकल्सचे ऑप्शन असतात, तर ते साधारणतः कुठले कुठले कोर्स आहेत, डी एम एल टी वगैरे सारखे?
मग आता पॅरामेडिकलचे जर का कोर्स आपण विचारात घेतला तर साधारणतः दहावी नंतर बारावी वोकेशनल जे आहे म्हणजे अकरावी बारावी वोकेशनल, तर तिथे एक पॅ ग्रुपच जो आहे हा पॅरामेडिकलशी रिलेटेड आहे.
हो.
मग त्याच्यामध्ये तुमचं पॅथॉलॉजिकल टेस्टिंग आहे किंवा ऑप्टोमेट्रीचा कोर्स आहे की यासारखे कोर्सेस तुम्हाला दहावीनंतर बारावी वोकेशनलच्या आधारावर करता येऊ शकतील.
अच्छा.
जर का आपण बारावी नंतरचा विचार केला तर बारावी नंतरचा विचार केला तर bachelor of physiotherapy, bachelor of occupational therapy, bachelor of audiology आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजी, त्याचप्रमाणे bachelor of प्रोस्थेटिक्स आणि ऑर्थोटिक्स नावाचा एक अभ्यासक्रम आहे, तो करू शकतात.
हं.
बी एस सी नर्सिंगचा अभ्यासक्रम आहे आणि आत्ता मला वाटतं की काही प्रमाणात दिले नाही, पण साधारणतः अकरा पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीचे अभ्यासक्रम जे आहेत हे आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकला जे आहे की त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, ते अभ्यासक्रम आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये आता सुरू होईल तो आहे बी एस सी इन ऑप्टोमेट्री नावाचा अभ्यासक्रम आहे.
अच्छा.
म्हणजे डोळे चष्मे आपण बघतो की चष्मे बनवणारे, कॉन्टॅक्ट लेन्सेस बनवणारे, तर या प्रकारे डोळ्याची निगा कशी राखायची, सगळ्याच ठिकाणी काय सर्जन काम करणार नाही तर त्यांना असिस्टंट लागतात, पण बी एस सी ऑप्टोमेट्री केल्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकता.
हो. हो.
त्यानंतर डेंटिस्टच्या बरोबरीने किंवा डेंटिस्टला लागणारे जे डेंचर वगैरे तयार करणारे जे आहेत हे डेंटल टेक्निशियन्स जे आहेत तो सुद्धा बारावीनंतर दोन वर्षाचा अभ्यासक्रम गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये चालतो.
हो.
तर मला वाटतं इथूनही आपण हे सगळ्या ऑप्शनचं जे आहेत याचा आपण विचार करू शकतो.
बरोबर. हे सगळे कोर्स तुम्ही सांगितले, या कोर्सला मला वाटतं कमी ड्युरेशनमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे, जसं म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला समजा लवकर अर्निंग करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी पण हे कोर्स होऊ शकतात.
चांगल्या प्रकारचे हे मिळतं. नक्की नक्की.
आणि याशिवाय आणखी कुठले कोर्स आहेत की ज्यांना लवकर अर्निंग मिळू शकतो विद्यार्थ्यांना, म्हणजे एखाद्या वर्षात शिकला आणि लगेच त्याला व्यवसाय मिळाला, त्याला नोकरी मिळाली?
नाही, मला वाटतं मग साधारणतः आपण कौशल्य विकासाचे जे अभ्यासक्रम आहे, आपण दहावी नंतरचा जो I T आयचा अभ्यासक्रमाचा विचार केलेला आहे, तर दहावी नंतर I T आयचे अभ्यासक्रम हे अशा प्रकारे लवकर तुम्हाला चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन लगेच रोजगारक्षम करणारे आहेत किंवा तुम्हाला एम्प्लॉयबल करणारे आहेत.
हो. हो. हम्म. हो.
त्याचप्रमाणे खूप कमी विद्यार्थ्यांना हे माहिती आहे की दहावी नंतर समजा आपल्याला नोकरी करण्याची लगेच गरज असेल आणि तातडीने तुम्हाला नोकरी करायची असेल तर एक ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहे.
हो.
एक वेबसाईट सांगतो, D V E T, Directorate of Vocational Education and Training, D V E T dot G O V dot in, ही महाराष्ट्राची आहे. आता आपण जर का बघितलं तर सिमेन्समध्ये त्यांना दोन ट्रेडमध्ये, इलेक्ट्रिशियन आणि अजून एका ट्रेडमध्ये त्यांना ट्रेड अप्रेंटिस पाहिजे. ट्रेड अप्रेंटिस म्हणजे काय की ज्यांनी दहावी वर्ष पूर्ण केलेली आहे, साठ टक्के साधारणतः मार्क ज्यांना मिळालेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या कंपनीकडे ॲप्लिकेशन द्यायचं आहे आणि ते कंपनीकडे ॲप्लिकेशन दिल्यानंतर त्याची टेस्ट होऊन त्याला निवड केली जाते आणि निवड केल्यानंतर दोन वर्ष कंपनीमध्ये ट्रेनिंग साधारणतः त्यांना दिलं जातं आणि तिथे ट्रेनिंग देऊन म्हणजे कंपनीवरून मध्ये तुम्हाला हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं जातं.
हां. हम्म. हो. अच्छा. हम्म.
त्याचबरोबरीने तुम्ही बाहेरून जी I T आयची परीक्षा असते ती परीक्षा द्यायची.
अच्छा.
तिसऱ्या वर्षामध्ये तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला कंपनीमध्ये ठेवलं जातं. अशा तीन वर्षाचा जो ट्रेड अप्रेंटिसचा कोर्स म्हणता येईल आपल्याला किंवा त्या एक अभ्यासक्रम आहे. याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला त्या ठिकाणी स्टायपेंड मिळतो, म्हणजे I T आयमध्ये गेल्यानंतर स्टायपेंड मिळतो तो कमी असतो अतिशय, पण याच्यामध्ये साधारणतः एक सात आठ हजार रुपये स्टायपेंड जो आहे हा दर महिन्याला तुम्हाला मिळतो.
हो. अच्छा.
म्हणजे कंपनीत तुम्ही काम शिकता, ते काम शिकता शिकता तुम्हाला पैसे मिळतात आणि ते पैसे मिळाल्यानंतर तुम्हाला पुढे जाऊन I T आयचं ट्रेनिंग मिळतं, I T आयची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण होता, त्याचं कुशल कामगाराचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं आणि काम चांगलं केलेलं असेल कंपनीच्या जर का तुम्ही तिथल्या अधिकाऱ्यांच्या जर का तुमची निवड जर का त्यांनी केली तर तुम्हाला कंपनीमध्ये लगेचच नोकरीसुद्धा त्याच्यावर मिळू शकते.
हो. हो.
म्हणजे हा साधारणतः दुर्लक्षित राहिलेला, म्हणजे आताच्या काळामध्ये कोणालाच लक्षात येत नाही की ट्रेड अप्रेंटिस म्हणून कंपनीमध्ये चांगल्या काम करणं.
हो.
आणि साधारणतः महाराष्ट्राचा जर का विचार केला तर ऐंशी हजार ते एक लाख अशा प्रकारच्या जागा ज्या आहेत ह्या ट्रेड अप्रेंटिस म्हणून उपलब्ध होतात.
अच्छा. म्हणजे एक मोठी संधी विद्यार्थ्यांना आहे आणि त्या हा, ती संधीचा कसा फायदा घेता येऊ शकतो आणि त्याशिवाय आणखी कुठले मार्ग आहेत ते आपण बघणार आहोत.
मोठी संधी ह्या विद्यार्थ्यांना आहे त्याच्यामध्ये.
पण एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर तुम्हाला सुद्धा या संदर्भात काही प्रश्न असतील, म्हणजे कमी मार्क आहेत पण करिअर चांगलं करायचं, तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. शून्य दोन दोन सहा सहा एक सहा शून्य दोन एक सहा हा आमचा दूरध्वनी क्रमांक आहे. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही पाहताय करीअर मंत्र. कमी गुण, गुणवत्ता म्हणत नाही, कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या कुठल्या वाटा आहेत या विषयावर आपण बोलतोय. आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर शून्य दोन दोन सहा सहा एक सहा शून्य दोन एक सहा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. महेश नागटिळक आहेत, सध्या ठाण्यावरून बोलतायत. महेशजी, स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हा बोला.
सर, मला लघवी चेक आणि रक्त चेकची फील्ड चॉईस करायची, तर त्यासाठी मी कोणता कोर्स म्हणजे चॉईस करू?
आता कितवीला आता कितवीला आहेत तुम्ही?
मी आता दहावी दिले एकसष्ट टक्के.
अच्छा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. मग मला वाटतं की यांना दहावीच्या बेसिसवर जर का करायचं असेल तर साधारणतः आपण त्यांना बारावी वोकेशनल जे म्हटलेलं आहे त्या बारावी वोकेशनलमध्ये पॅरामेडिकलचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये त्यांना हे ब्लड बँक असिस्टंट म्हणून जे कोर्स असतो तो तो करता येऊ शकेल, म्हणजे तिथे ते जाऊ शकतील.
हो. हम्म.
आणि मला वाटतं की बारावीनंतर करायचं असेल तर बारावीनंतर सुद्धा पॅरामेडिकल टेक्निशियनचा कोर्स आहे तो करू शकतील. त्यानंतर बारावी जर का सायन्स केलेलं असेल आणि त्यांनी जर का बायोलॉजी म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हा ग्रुप असेल तर ते मायक्रोबायोलॉजी करू शकतील.
हो.
आणि मायक्रोबायोलॉजी केलेले सुद्धा पुढे जाऊन पॅथॉलॉजिकल काम करू शकतात, पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये काम करतात. किंवा जर का तुम्ही केमिस्ट्री, झुओलॉजी वगैरे असं केलेलं असेल आणि त्यानंतर म्हणजे बॅचलर्स म्हणजे बी एस सी नंतरसुद्धा दीड वर्षाचा डी एम एल टीचा कोर्स असो, डिप्लोमा इन मेडिकल लॅब टेक्नॉलॉजीचा, तो ते करू शकतील.
हम्म.
म्हणजे असे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन असे वेगवेगळे पर्याय त्यांना उपलब्ध आहेत.
अच्छा. आणि त्यासाठी ज्या जागा आहेत त्या महाराष्ट्रभर सगळीकडे.
महाराष्ट्रभर सगळीकडे आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, त्यामुळे ती एक चांगली संधी आहे. याशिवाय हॉटेल मॅनेजमेंटचे अनेक कोर्स असतात, तर ते कुठले कुठले आहेत, त्याला प्रवेश प्रक्रिया कशी असते आणि किती मार्क्स लागतात त्याला?
बरोबर. हॉटेल मॅनेजमेंटचा जर का आपण विचार केला तर साधारणतः बारावी नंतरचे कोर्सेस आहेत.
हो.
डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशनशी संलग्न असणारे साधारणतः दहा एक कॉलेजेस आहेत की जे डिप्लोमा देतात बारावीनंतर तीन वर्षाचा हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा.
हम्म.
कुठल्याही प्रकारची प्रवेश प्रक्रिया म्हणजे प्रवेश परीक्षा घेतली जात नाही, डायरेक्ट बारावीच्या मार्कांवर तुम्हाला ॲडमिशन दिलं जातं.
अच्छा.
त्यानंतर डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनशी संलग्न असणारी दहा कॉलेजेस जे आहेत ते डिग्रीचं शिक्षण देतात.
अच्छा.
त्याच्यासाठी एक एंट्रन्स एक्झाम जी आहे ही डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशन घेते आणि ती एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतर सुद्धा विद्यार्थी तिथे जाऊ शकतात. त्यानंतर मुंबई विद्यापीठामध्ये B S C in hospitality studies नावाचा अभ्यासक्रम आहे.
हा.
हा B S C in hospitality studies नावाचा अभ्यासक्रम जो आहे हा अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊन सुद्धा विद्यार्थी तिथे जाऊ शकतात.
अच्छा, आपल्याला औरंगाबादहून फोन आहे, प्रसाद कुलकर्णी बोलतात. प्रसाद, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
मला असा प्रश्न विचारायचा होता की माझा आठ वर्ष गॅप पडला होता, बारावी सायन्स झालं, त्याच्यानंतर बी ए केलं यशवंतराव चव्हाण विद्यापीठातनं, पण ते पण अर्धवट राहिलं. तर मला कोणता कोर्स करता येऊ शकेल?
नाही, म्हणजे कुठल्या विषयात करायचं आहे? कोर्सेस तर भरपूर करता येतील तुम्हाला.
कोणता कोर्स?
नाही नाही म्हणजे तुम्हाला आवड कुठल्या विषयात आहे?
डिप्लोमा कोर्सेस साधारण कोणते?
बरं, ठीक आहे, सांगतो. मला वाटतं की यांनी काय केलं पाहिजे की यांना साधारणतः कुठल्या विषयामध्ये आपल्याला आवड आहे हे माहिती नाही, त्यांनी थोडीशी आवड जी आपली आहे कुठल्या विषयात करायचं आहे, कारण डिप्लोमा अभ्यासक्रम किंवा कुठलेही अभ्यासक्रम भरपूर आहेत उपलब्ध.
आठ वर्ष. हम्म. हो.
त्यामुळे एम एस बी टीच्या वेबसाईटवर जर का गेले आणि एम एस बी टीच्या वेबसाईटवर जाऊन त्यांनी सगळे डिप्लोमा कोर्सेस जे आहेत त्याची माहिती घ्यावी.
हो.
काही डिप्लोमा कोर्सेस जे आहेत हे विद्यापीठांमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. जसं मुंबई विद्यापीठाचं जर का आपण उदाहरण घेतलं तर मुंबई विद्यापीठामध्ये गरवारे इन्स्टिट्यूट नावाची एक इन्स्टिट्यूट आहे त्यांची स्वतःची, आणि त्याच्या माध्यमातून ते बारावीनंतरचे असंख्य डिप्लोमा जे आहेत, जसं ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये आहे, वेस्ट वॉटर मॅनेजमेंट आहे त्याच्यामध्ये आहे, त्यानंतर हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहे, असे असंख्य अभ्यासक्रम जे आहेत हे अभ्यासक्रम देतात.
हम्म. हो. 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 ते त्यांना करता उपलब्ध आहेत.
म्हणजे मग विद्यापीठामध्ये सुद्धा काही डिप्लोमा अभ्यासक्रम उपलब्ध असतात, काही एम एस बी टीमध्ये असतात.
हो,
ह्या दोन्ही ठिकाणाहून त्यांनी माहिती घ्यावी.
बरोबर आहे. आपल्याला मुंबईहून फोन आहे, योगेश राणे बोलतायत. योगेशजी, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हां, नमस्कार सर.
हा नमस्कार,
आनंद सरांशी मला बोलायचं आहे सर.
बोला.
हम्म.
हां सर.
हां बोला ना.
तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि सलग प्रश्न विचारा.
हां, नमस्कार सर. आनंद सर, मी बी कॉम फेल आहे.
हां नमस्कार, बोला. हम्म.
तर मला पुढे करिअर गायडन्ससाठी काय करायचं ते मला जरा सांगू शकता का?
पण आवड कशात आहे हे मला सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने तुम्हाला गायडन्स करू शकेन.
मला आवड सध्या म्हणजे माझा गॅप भरपूर पडलेला आहे जॉबमध्ये पण देखील. तर माझं वय आता तेहतीस आहे.
बरं बरं
तर मला काय करायचं ते मला समजत नाही. बिझनेस करायचा की जॉब करायचा आणि म्हणजे कुठल्या लाईननी काय करायचं?
बरं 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 ठीक आहे, ठीक आहे. मला वाटतं की यांनी एक काम केलं पाहिजे की कुठल्या तरी काउन्सिलरला जाऊन भेटलं पाहिजे, करिअर काउन्सिलिंग करणाऱ्यांना, आणि त्यांच्याबरोबर बसून चर्चा करून की बाबा आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कारण तेहतीस वर्षाचं वय आहे आणि त्यामुळे या वयामध्ये आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे.
भेटलं पाहिजे. हो हो,
तर त्यामुळे त्यांनी त्यांना जाऊन भेटावं, त्यांच्याशी चर्चा करावी. कोर्सेस भरपूर उपलब्ध आहेत, पण कोर्सेस करण्यापूर्वी त्यांनी मला वाटतं की त्या कोर्सेसला जाण्यासाठी आपण योग्य आहोत की नाही आहोत, किंवा तो कोर्स आपल्यासाठी योग्य आहे की नाही याची नीट चौकशी केली पाहिजे. त्यामुळे त्यांना मी असं सांगेन की तुम्ही नजीकच्या कुठल्या तरी चांगल्या करिअर काउन्सिलरला जाऊन भेटा.
बरोबर आहे. याशिवाय मुक्त विद्यापीठात सुद्धा अनेक कोर्सेस असतात जेकडून तुम्हाला नोकरी करत करत ते शिक्षण घेता येतं. तर असे कुठले कोर्स आहेत आणि त्याचा फायदा होतो का विद्यार्थ्यांना?
बरोबर, नाही, नक्कीच फायदा होतो की साधारणतः अनेक वेळेला असं असतं की घरच्या जबाबदाऱ्या किंवा अन्य काही कारणांमुळे शिक्षण जे आहे शिक्षण सलगपणे घेता येऊ शकत नाही आणि मग राहिलेलं शिक्षण जे आहे मग ना पुढच्या काळामध्ये आपल्याला असं वाटतं की मला शिक्षण पूर्ण झालं तर मला चांगल्या प्रकारच्या संधी उपलब्ध होऊ शकतील.
हो हो. हो.
आणि त्यामुळे डिस्टन्स एज्युकेशन घ्यायचं असेल तर प्रामुख्याने दोन चांगल्या विद्यापीठं जी आहेत ही आज आपल्याला महाराष्ट्रात, भारतात आहेत. Indira Gandhi national open university जी आहे ही दिल्लीला आहे, त्यांची सेंटर्स जी आहेत रिजनल, ही सेंटर्स जी आहेत ती महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आहेत.
हो.
त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात. अगदी पी एच डी करायची आहे किंवा तुम्हाला एम बी ए करायचं आहे, एम सी ए करायचं आहे, हे सुद्धा शिक्षण जे आहे हे तुम्हाला मुक्त विद्यापीठातून करता येतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्यामुळे तिथून नक्की माहिती जी आहे ती इग्नूच्या वेबसाईटवरून विद्यार्थ्यांनी घ्यावी. तशाच प्रकारे Y C M U Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ ह्याची नाशिकला ते आहे, पण त्याचे सुद्धा रिजनल सेंटर्स सात आठ ठिकाणी आहेत.
हो. हो.
तर त्या रिजनल सेंटर्स किंवा त्यांचे स्टडी सेंटर्स आहेत, तर त्या स्टडी सेंटरवर जाऊन सुद्धा कॉम्प्युटर ॲप्लिकेशनशी रिलेटेड प्र-, त्यांचे अनेक आहेत अभ्यासक्रम, छोटे छोटे अनेक आहेत, कृषीवर आधारित अनेक अभ्यासक्रम आहेत.
हो.
म्हणजे वाय सी एम आपल्याला वाटत असेल की हे रेग्युलर आहे, पण त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठाशी किंवा कृषी विषयाशी अनेक, अ, अभ्यासक्रम जे आहेत हे अनेक अभ्यासक्रम संबंधित आहेत, त्यामुळे त्याची सुद्धा माहिती आपल्याला वाय सी एम ओ यूच्या वेबसाईटवरून मिळू शकते.
हो. मिळू शकते. आणि मुक्त विद्यापीठाचे केंद्र साधारणतः प्रत्येक जिल्ह्यावर आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही विस्ताराने याची माहिती घेऊ शकता. एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर आणखी काही प्रश्न लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही पाहताय करीअर मंत्र. आपल्याला पुढचा फोन आहे, प्रियंका बनसोडे बोलतायत अंधेरून. प्रियंका, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
सर, मी आहे ना बॅफमध्ये ऑनलाईन फॉर्म भरला आहे, पण मला बी कॉम घ्यायचा होता. आता ऑफलाईन ॲडमिशन होत नाही आहे, तर परत ऑनलाईन प्रोसेस स्टार्ट होणार आहे का, चालू होणार आहे का?
अच्छा.
बरं, मला वाटतं की विद्यापीठाची ऑनलाईन प्रोसेस जी आहे ती स्टार्ट होईल की नाही हे सांगता येत नाही, मोस्टली ती स्टार्ट होणार नाही.
अच्छा.
पण ह्यांना बी कॉमला ॲडमिशन मिळेल का, तर मला वाटतं की सगळ्या ठिकाणी ॲडमिशन पूर्ण होत आलं आणि जर का जागा रिकामी झाली तर ह्यांना ॲडमिशन मिळू शकेल असं माझा अंदाज आहे.
अच्छा.
पण तरीसुद्धा त्यांनी अधिक खात्री करून घेण्यासाठी मला वाटतं की मुंबई विद्यापीठाचं जे वे-, वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन मला वाटतं तिथे, अ, फोन जर का त्यांनी केला त्यांना तर विद्यार्थी त्यांना भेटला विद्यार्थी मदत केंद्र तर उपयोग होईल.
हो, किंवा विद्यार्थी मदत केंद्र. हो.
परत ऑनलाईन सुरू होणं हे मुश्किल वाटतंय मला, कारण ते सुरू होणार नाही. पण त्यांना बी कॉमला ॲडमिशन मिळेल का, तर त्यांना बी कॉमला ॲडमिशन मिळू शकेल.
हो.
समजा रेग्युलर नाही मिळालं तरी त्यांना पर्याय जो आहे तो डिस्टन्स एज्युकेशनचा आहे, आयडॉलचा आहे मुंबई विद्यापीठाचा, तिथूनही त्या करू शकतील.
हो. बरोबर. गेल्या काही वर्षात पर्यटनाच्या खूप मोठ्या संधी आहेत आणि त्यात लोकांना खूप आवड निर्माण झालेली आहे. आणि ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये करिअरच्या कुठल्या वाटा आहेत आणि त्यातले कुठले कुठले कोर्स आहेत?
बरोबर आहे, सांडा फिरायला जाण्याचं लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर विद-, फिरायला जात आहेत आणि ह्या सगळ्यांमधून सुद्धा वेगळ्या प्रकारच्या करिअरची निर्मिती होते.
हो, वाढले. हो.
म्हणजे अगदी तिकीट बुकिंग करण्यापासून ते तुम्हाला त्या त्या ठिकाणी, अ, एक व्यवस्थापक जो आहे हा टूर म-, बरोबर लागतो, तर त्यामुळे आणि त्याबरोबर टूर प्लॅन करणारे, टूर कशी ठरवायची, कुठल्या वयोगटासाठी ठरवायची, अशी वेगवेगळ्या प्रकारची माणसांची आवश्यकता असते.
हो. हो.
आणि मग तुम्हाला जर का बारावीनंतर जायचं असेल तर आयटा आणि उफ्टा नावाच्या ज्या ट्रॅव्हल एजंटची स-, असोसिएशन्स आहेत, ह्या असोसिएशन्सच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला प्रशिक्षण घेता येईल विद्यार्थ्यांना.
हं. अच्छा.
मग त्यांचे चार लेवलचे असतात प्रशिक्षण जे आहेत ते, अगदी साधा असिस्टंटपासून तुमचं जे सुरू होतं ते सिनियर मॅनेजमेंट लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता, तर त्यामुळे तिथून तुम्हाला जाता येतं.
हं. जाऊ शकतो. हं.
त्याच पद्धतीने मुंबई विद्यापीठाचा जर का विचार केला तर त्याच्यामध्ये गरवारे इन्स्टिट्यूटमध्ये ट्रॅव्हल अँड टुरिझमचा एक कोर्स बारावीनंतर दोन वर्षाचा फुल टाईम आहे, ग्रॅज्युएशन नंतरचा त्यांचा दीड वर्षाचा आहे.
अच्छा.
हे पण कोर्सेस आहेत. काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत ते, आणि महाराष्ट्रातल्या बाकीच्या विद्यापीठांचा विचार केला तर त्यांच्याकडे सुद्धा बारावीनंतरचे काही ना काही कोर्सेस आहेत. आणि आयटा आणि उफ्टाशी मान्यताप्राप्त संस्था ज्या आहेत तर त्या संस्थांमधून सुद्धा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण जे आहे ते ठिकठिकाणी घेता येऊ शकतं.
हम्म. बरोबर आहे. साधारणतः ह्या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांकडे स्किल काय असावं आणि मार्क्स किती असले तरी चालतात?
विद्यार्थी जो आहे हा एक्स्ट्रोवर्ट असला पाहिजे, म्हणजे त्याला लोकांमध्ये मिसळणं, लोकांशी बोलणं हे त्याला आवडलं पाहिजे सहज जाऊन.
हो. हो. हो.
हे ज्याच्यामध्ये गुण आहेत तो तो मला वाटतं की ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये यशस्वी होऊ शकतो शांतपणे.
अच्छा.
म्हणजे स्वभाव नम्र असणं आवश्यक आहे, लोकांशी मिळून मिसळून हसत खेळत बोलणं, हे गुण त्याच्यामध्ये साधारणतः आवश्यक आहे.
हो. हो. म्हणजे तोंडात साखर आणि डोक्यात बर्फ, डोक्यावर बर्फ असेल तर तो विद्यार्थी नक्की यात यशस्वी होऊ शकतो.
हां, बर्फ असला पाहिजे. नक्की नक्की.
सर, आपण इथे आलात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
करिअर मंत्रच्या आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबतो. उद्या वेगळा विषय घेऊन तुमच्यासोबत नक्की येऊ. सर्व प्रकारच्या ताज्या बातम्यांसाठी ABP Majha डॉट इन या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि पाहत राहा ABP MAJHA.